महावाचन चळवळ.
माझे नाव स्वरा सत्यवान पवार. माझ्या गोष्टीचे नाव आहे चहा. मदन आणि जमाल. एके दिवशी जमालला सर्दी झाली होती. तो सकाळपासून शिंकत होता. त्याचे नाक गळत होते. जमालला चहा पिण्याची इच्छा झाली. रोजच्या प्रमाणे मदन जमालच्या घरी आला होता. जमालने त्याच्या म्हटले की चहा प्यायसा वाटतोय. मदन लगेच चहा बनवायला गेला. त्या दिवशी मदन पहिल्यांदा चहा बनवत होता. त्याने या अगोदर कधीही बनवला नव्हता. मदनने पातेल्यात 2 कप पाणी ओतले. त्याने पाण्यात 2 लवंगाही टाकल्या आणि.